ज्या शाळेत मी घडलो, ज्या शाळेनं मला घडवलं, त्या शाळेत माझ्या मुलांनी घडावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमचा विचार अगदी बरोबरच आहे. आणि तो विचार येतो तो म्हणजे माझी शाळा न्यू इंग्लिश स्कूल मुचंडी या ठिकाणी. कारण माझ्या शाळेच्या भिंतीसुद्धा बोलतात. माझ्या शाळेच्या या भिंतींवर पायाभूत शिक्षणांपासून मूल्यांवर आधारित असलेल्या अभ्यासक्रमांच्या भिंतींची बोलकी शाळा आहे. ज्या शाळेमध्ये स्वयंशिस्तीसह विविधांगी शिक्षण दिलं जातं, ज्या शाळेमध्ये विद्यार्थी केंद्रित शिक्षण आहे. प्रशस्त इमारत तर आहेच, पण भव्य क्रीडांगणसुद्धा आहे. त्याचबरोबर भव्य निसर्गरम्य परिसरसुद्धा आहे. शाळेच्या या बोलक्या भिंतींवर प्रार्थना, प्रतिज्ञा, राष्ट्रगीत, पसायदान, थोर नेत्यांची चित्र, अगदी सुभाषचंद्र बोसपासून CV रमणपर्यंतच्या सगळ्या महत्त्वाच्या दिनविशेषांनी माझ्या शाळेच्या या बोलक्या भिंती बोलत असतात. माझ्या या शाळेमध्ये या बोलणाऱ्या भिंतींना पाहून खरंच माझ्या शिक्षकांनी दिलेल्या मूल्य शिक्षणांचे ज्ञान मला आठवते, सावित्रीबाईंनी दिलेलं शिक्षण मला आठवतं, ज्योतिबांनी दाखवलेला मार्ग मला आठवतो. म्हणूनच माझ्या शाळेची ही भिंत नेहमीच बोलत असते, कारण तिथं राष्ट्रीय प्रतीकं नेहमीच मला देशाचा अभिमान दर्शवत असतात. त्याचबरोबर स्वच्छताचे संदेश देणाऱ्या या माझ्या शाळेतील बोलक्या भिंती मी नेहमीच शाळेच्या स्वच्छतेबद्दल जागरूक राहतो. ज्या ठिकाणी शाहू आणि बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार देखील घेतले जातात. शाश्वत.